पैशांच्या पाऊस पाडण्याचा बनाव केल्याप्रकरणी जादूटोणा कायद्यान्वये जिल्ह्यातील पहिलाच गुन्हा शिरपूर तालुक्यात दाखल. शिरपूर तालुक्यातील पळासनेर परिसरातील दुर्बळ्या गावाच्या वनक्षेत्रात पैशांचा पाऊस पाडण्यासाठी पूजा अर्चा आणि विधी करून देखावा करून अंधश्रद्धा वाढविण्याचे काम केल्याप्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात तिघांवर अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये सतरा डिसेंबर रोजी दिली आहे. संशयित गुजर सिंग उर्फ गुलजार सिंग तारसिंग पावरा, शिवा सीताराम पावरा व संतोष पावरा, सर्व राहणार सलाईपाडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरपूर तालुक्यात दाखल झालेला अंधश्रद्धा विरोधी हा गुन्हा जिल्ह्यातील पहिला गुन्हा ठरला आहे. तालुक्यातील सलाईपाडा येथील तिघा संशयितांनी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री मध्य प्रदेशातील पाच लोकांना पळासनेर परिसरात दुर्बळ्या शिवारातील जंगलात बोलावून पैशांचा पाऊस पाडून देतो असे आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे घेऊन अर्धवट जळालेला नारळ, तांदूळ, हळद आणि कुंकू असे पूजेचे साहित्य ठेवून पैशांचा पाऊस पाडण्याचा देखावा करून अंधश्रद्धा वाढवण्याचे काम केल्याप्रकरणी संशयितांवर महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गंगाराम सोनवणे हे करीत आहे. मात्र घटनेच्या दिवशी पैशांचा पाऊस पडला नसल्याने दिलेले पैसे परत करण्यावरून झालेल्या वादातून मध्य प्रदेशातील लोकांनी केलेल्या गोळीबारात संशयितांपैकी दोघे जण जखमी झाले होते. यात मध्य प्रदेशातील पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून धुळे एल सी बी व तालुका पोलिसांनी मध्य प्रदेशात जाऊन चार संशयितांना अटक केली, तर एक मुख्य संशयित अद्याप फरार आहे. पूजाविधी करून पैशांचा पाऊस पाडणे किंवा जादूटोणा करून पैसे किंवा अन्य प्रकारचा लाभ मिळवून देणे हे कृत्य कायद्याने गुन्हा आहे. तरी कोणीही अशा अंधश्रद्धा पसरवण्याच्या कृत्यांना बळी पडू नये असे आवाहन धुळे जिल्हा पोलीस दल व शिरपूर तालुका पोलिसांकडून सर्व नागरिकांना केले आहे.